जीवनात यशस्वी व धनी बनण्याचे महामंत्र भाग 1. 1. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. 2. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. 3. हसत राहिलात तर पूर्ण जग आपल्यासह आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही डोळ्यामध्ये जागा मिळत नाही. 4. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. 5. कधीकधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यांमधला आदर वाढतो. 6. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. 7. शक्य तितके प्रयत्न केल्यानंतर अशक्य असे काहीच राहत नाही. आपला दिवस आनंदात जावो. शुभ सकाळ. 8. लोक नावं ठेवतच राहणार, पण ठेवलेल्या नावाचा ब्रँड हा तुम्हाला बनवता आला पाहिजे. 9. आयुष्यामध्ये आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसे ही जास्त सुख देतात. 10. सकारात्मक विचार केला की नकारात्मक काही उरत नाही. 11. मेहनत इतक्या शांततेने करा की तुमचं यशच आवाज करेल. 12. हार आणि जीत तुमच्या मानण्यावर असतं. मानलं तर हार आहे आणि ठरवलं तर जीत आहे. 13. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा तुम्ही हरण्याची वाट बघत असता. 14. गेलेला काळ कधी बदलता येत नाही, पण येणारा काळ आपल्याच हातात आहे. 15. जास्त नाही पण एवढे यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा तुम्हाला कधीही केव्हाही पूर्ण करता येईल. 16. जर आयुष्यात काही मिळवायचं असेल तर पद्धती बदला, ध्येय नाही. 17. यशाचे परिणाम तुमच्या विचारांची उंची हे ठरवत असते. 18. यशस्वी लोक आपल्या विचारांनी जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या विचाराने आपले निर्णय बदलत असतात. 19.
भाग्यसुद्धा साहसी लोकांचीच साथ देतं, त्यामुळे साहसी बना, भेकड नाही. 20. यशामध्ये सर्वात जास्त वाटा असतो तो अपयशाचा. 21. काहीही असंभव नाही. ज्याचा विचार करू शकता तेही संभव आहे आणि ज्याचा नाही करू शकत ते सुद्धा संभवच आहे. 22. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबण्याचं नाही. 23. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर तुम्हाला सूर्यासारखं जळावं सुद्धा लागेल. मित्रमैत्रिणींनो, हा आपला आजचा मोटिवेशनल विचारांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला अजून असे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.